chirnerche Mahaganpati Raigad जिल्ह्यातील उरण तालुक्यातील नवसाला पावणारे श्री महागणपती. हे गणपती पेशवे सरकार रामजी महादेव फडके यांनी बांधले आहे. पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे तीस रोजी इंग्रज सरकारविरुद्ध श्री महागणपती मंदिर येथे मोठा जंगल सत्याग्रह झाला होता. इंग्रज सरकारने लाकूड तोड्या जंग जवळ जंगलापासून मिळणाऱ्या जीवनावश्यक गोष्टी मिळवण्यासाठी हा सत्याग्रह केला. त्यावेळी इंग्रजांनी गोळीबार केला, त्यात भारतीय सत्याग्रही मृत्युमुखी पडले व काही अपंग झाले. त्याची आठवण म्हणून हे त्यांचे स्मारक येथे बांधले आहे.
नमस्कार, मी सुप्रिया.
Surendra Agaskar या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
तर आता आम्ही जाणार आहोत.
तर आम्ही चाललो आहोत चिरनेरला.
तर चिरनेर या महागणपतीचे दर्शनाला चाललो आहोत. थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल कुठे चाललो आहोत. तर खूप वर्ष झाले गेलो नाही, बघूया आता कसं काय आहे तिथे आणि मंदिरामध्ये अलाउड आहे की नाही ते पण नाही माहिती शूट करण्यात. तरी बघूया काय कसं आहे, काय काय बदल झाले आहे ते. तर चला, गणपती बाप्पा मोरया. तर आज आहे संडे आणि आज आहे संकष्टी. तर सर्वांना संकष्टीच्या
हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा
मोरया.
Continue for four.
तर खूप सुंदर अशा वातावरणात आपण घेणार आहोत श्री महागणपतीचे दर्शन आज. तर आपण आता आलो आहोत चिरनेर या गावाच्या एंट्रीवर.
इथं बघा छान असा तलाव आहे, पाणी कमी आहे आणि पार्किंग भरलेले आहे, म्हणजे गर्दी आहे.
इकडे आहे मेन एंट्री, महागणपतीचा प्रवेशद्वार. तर चला आपण जाऊया गणपती बाप्पाच्या दर्शनाला आणि तुम्ही सुद्धा घ्या गणपती बाप्पाचे दर्शन.
तर हे खापर्या आणि मातीची भांडी. तर इतर बघा बाजार वगैरे मांडलेला आहे. आता अकरा वाजून गेलेत, तर अर्धा उठले पण कमी झाले आता.
होय, ते बघा ते भारी चप्पल.
नंतर जे येतात नाही तर दा दागिना पण आहे. इथं आहे सर्व मांडलेला.
ते काय आहे? पापड द्यावाला पाहिजे
मामला
असेल तर नंतर ना.
हा आहे वाला तो.
आहे पिना ते वाल आहे, बघू नंतर का त्याला. तर आता पोचलो मंदिराजवळ. गर्दी आहे खूप. घेतो नारळ आणि हार. चप्पल इथंच काढू ना.
हा देवा चप्पल कर.
लाईन मध्ये जाम गर्दी.
तर फायनली एक तासाच्या लाईनीत उभं राहिल्यानंतर आपल्याला आता होणार आहे बाप्पांचे दर्शन.
ले वाल
वाल पडले आणि गर्दी झाली आहे.
घेतो कोण उपास आहे तर.
हे टन टन करत होतो राव.
मुल्या मुल्या मुल्या
तर इकडे मिळते मस्त गावठी भाजी. तर इथं बघा मस्त असा अननस आलेला आहे.
अरे योगा या बाजूला उतरलं. खापऱ्या घेता होता. बघा आम्हाला काय भेटलं आहे, कर्दीचं झाड आणि पिकल्यात सुद्धा. कर्द करवंद हे बघा पिकल्यात.
तर आता आम्ही गणपती बाप्पाचे मस्त दर्शन घेतले आणि आता आम्ही रस्त्यामध्ये चालत असतानाच करवंदांचं झाड दिसलेलं आहे.
कबा एक बाजूला जवळच आहे.
हम्म. तकली जमती
कुयली विली नाही ना?
ना.
चला असते ना अकरा मग तरी रस्त्याने. दाखव
दाखवा तिथे झाड हातात फक्त
दाखव करदा. बघा करवंद भेटलेले आहेत ताजी ताजी. छत्री उरली माझी.
वेल तारीख झाड
इथं ग्रीन कलरचे आता. हम्म आमच्या जवळचे गेले मी. ताजी ताजी झाडावरची करवंद खायला मज्जाच वेगळी.
कोंबडा का कोंबडी.
अर्धे पिक आताच पिकलं ना वाटतं ते.
हम्म. काय तुम्ही ना
तर बघा इथं करवंद भेटले जवळ. आता तोडूया. हे बघा काटे असतात त्याला जाम मोठं मोठं.
तुला घेऊ का
हम्म
काय पुढं तुम्ही
करवंद फायनली आपल्याला भेटलेले आहेत, पिकलेली.
पुढं बघ ना आपलं बघ.
उभी दे ना उभी रील वडा. हम्म
हम्म.
एवढी भेटले आणि हात पण झाले चिकट.
हम्म.
बघते तुझी जरा असते.
हां, थांब, पण आपण काही जाऊन करे माहिती नाही ना.
हे बघा, यात हिरवा कलर. हे बघा, ग्रीन कलरचे आहेत आणि हे पिकल्यात. एवढी भेटली आपल्याला.